तर एकूणच राज्यातली परिस्थिती लक्षात घेता अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्व यंत्रणांना सतर्कतेचे आदेश दिलेत. फडणवीसांनी आज मंत्रालयातील राज्य आपत्ती व्यवस्थापन कक्षात संपूर्ण राज्यातील पावसाच्या स्थितीचा आढावा घेतलाय, पूरस्थितीचा आढावा घेतलाय. यावेळी आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन, याचबरोबर आशिष शेलार आणि इतर मंत्री तसंच सचिवांची उपस्थिती होती आणि या बैठकीत सर्व विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी यांच्याशी दूरदृश्य संवाद प्रणालीद्वारे मुख्यमंत्र्यांनी संवाद साधलाय. सागर कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्याला या सगळ्या बैठकीबद्दल माहिती देत आहेत. सागर, आज मुख्यमंत्र्यांनी राज्यातल्या पूरस्थितीचा आढावा घेतलेला आहे. पुढच्या 2 ते 3 दिवसातली परिस्थिती लक्षात घेता कोणकोणते आदेश देण्यात आलेले आहेत आणि काय उपाययोजना राज्य सरकारच्या मार्फत केल्या जात आहेत?
विशेषतः उद्या पण रेड अलर्ट जे आहे ते ठाणे, पालघर, उत्तर महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यांमध्ये देण्यात आलेलं आहे. यामुळे स्थानिक प्रशासनाने म्हणजे काही ठिकाणी जिल्हा परिषदांच्या ज्या शाळा आहेत त्या जिल्हा परिषद कलेक्टर अंडर येतात त्यानुसार, आणि महापालिका असतील तिथे महापालिका आयुक्तांनी याबाबतचा अंतिम निर्णय घ्यायचा की शाळा ठेवायच्या आहेत की नाहीत सुरू, त्या दृष्टिकोनातून. पण मुळात 2 दिवसापूर्वी अशा स्वरूपाचा अलर्ट देण्यात आला होता आणि ज्या पद्धतीने सगळीकडे महाराष्ट्रामध्ये पाऊस सुरू आहे त्याच्यामुळे अनेक जिल्ह्यांमध्ये, विशेषतः काही इंटिरियर भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस सुरू झालेला आहे आणि लोकांची वाताहत मोठ्या प्रमाणामध्ये होती. यामुळे एक साधारणतः आपत्कालीन परिस्थितीचा आढावा मुख्यमंत्र्यांनी घेतलेला आहे. विशेष म्हणजे महापालिका जे विभागीय आयुक्त आहेत आणि कलेक्टर आहेत यांना तसं संबंधित सूचनाही दिल्या आहेत. SDR, NDRFच्या आणि काही ठिकाणी आवश्यक असल्यास मिलिटरीच्या तुकड्या सुद्धा तैनात करण्यात आलेल्या आहेत. पण उद्या देखील अलर्ट असल्यामुळे कुठे ना कुठेतरी नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे आणि त्या दृष्टिकोनातनं प्रशासन सतर्क राहण्याच्या दृष्टिकोनातून राज्याच्या मुख्यमंत्र्यांचा हा आढावा फार महत्वाचा मानला जाणार आहे.
अगदी सागर, दिलेल्या अपडेट्सबद्दल धन्यवाद. आपण पाहतोय राज्य सरकारची आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा सुद्धा आता कामाला लागलेली आहे. राज्यभरात पूरस्थितीचा आढावा घेतला जातोय, त्याचबरोबर संभाव्य धोके लक्षात घेता आणि पुढचे 2 ते 3 दिवस मुसळधार पावसाची शक्यता लक्षात घेता आवश्यक त्या सर्व उपाययोजना करण्याचे निर्देश सर्व जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्त आणि इतर स्थानिक प्रशासकीय अधिकाऱ्यांना देण्यात.